जे आता म्हटलात की मी प्रयत्न करणार किंवा आंबा काजूचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, तर ह्यासाठी सत्ताधारी पक्षात प्रवेश करणं हे तुम्हाला भाग असणार आहे आणि सत्ताधारी पक्षातला नेमका कुठला पर्याय तुम्ही स्वीकारणार, कारण सत्ताधारी पक्षाशिवाय हे प्रश्न सुटू शकणार आहेत का?
नाही, निश्चितच कुठचाही सत्तारूढ पक्ष जो आहे त्याच्यामध्ये जो प्रश्न सोडवण्याची मला हे देईल, हमी देईल अशाच ठिकाणी तो मी पक्ष स्वीकारणार आहे आणि त्या पद्धतीनेच मी तो निर्णय घेतलेला आहे. कारण शेवटी <clears throat> हे प्रश्न शेतकऱ्यांचे महत्त्वाचे आहेत. आज आपण त्या दृष्टिकोनातूनच हा निर्णय कार्यकर्त्यांशी, कारण मी काय कुठे कॉन्ट्रॅक्टर नाही आहे की मला सत्ता नाही म्हणून पुढची कॉन्ट्रॅक्ट मिळत नाही आहे किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून मला कमिशन मिळाली पाहिजे. हा माझा काय कमिशन असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट मिळवणं हा माझा व्यवसाय नाही आहे. माझा व्यवसाय त्या ठिकाणी शेती व्यवसाय, बिल्डिंग हा माझा व्यवसाय आहे आणि म्हणून निश्चित मला स्वतःला काय वैयक्तिक त्या ठिकाणी आर्थिक लाभ व्हावेत म्हणून मी कोणताही निर्णय त्या ठिकाणी घेणार नाही आहे. जे प्रश्न माझ्या 30 ते 35 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये जे जे प्रश्न मला जिल्हा बँकेचे असेल, जिल्हा परिषदेचे असेल, मला वाटतं जिल्हा परिषदेमध्ये ज्या वेगवेगळ्या योजना ज्या तयार झाल्या आहेत, मी आता निश्चित सांगेन की या योजना तुम्ही आजही जिल्हा परिषदेचं प्रोसिडिंग करा. ह्या योजना माझ्या 2003 ते 2005 या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये जिल्हा परिषदेच्या योजना तयार झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चित सांगतो की ह्या योजना जर मार्गी लावायच्या असेल, आज मी सांगतो सिंधुरत्नसारखी चांगली योजना आहे, पण मला वाटतं ह्याच्यासाठी सुद्धा ही योजना चालू करण्यासाठी सुद्धा आपल्याला पाठपुरावा करावा लागेल, कारण शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न या योजनेमधून सुद्धा वाढू शकत आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून जर असेल, आज आणि उद्या निश्चित आज रात्री कार्यकर्त्यांची बैठक आहे, रात्री सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलेल आणि निश्चित उद्या मी योग्य तो निर्णय घेईन.
कणकवली तालुक्यामध्ये ठाकरे सेनेचे बरेच पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद उमेदवार असेल, त्यांनी माघार घेतलेले आहे. काही ठिकाणी भाजपचे बिनविरोध झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण देखील आता ठाकरे सेनेला रामराम करताय. नेमकं काय कारण आहे?
नाही, कारण मी सांगितलंच ना तुम्हाला, पहिलंच माझ्या प्रास्ताविकामध्ये मी कारण सांगितलं की आज या ठिकाणी जी काही उबाठामध्ये असते वेळी आज उबाठा पक्ष सत्तेत नसल्यामुळे जी काय कार्यकर्त्यांमध्ये जी काही नाराजी आहे, त्यांच्यामध्ये जो काही उत्साह नाही आहे आणि एकंदरीत आताची जी परिस्थिती आहे 4-5 दिवसामधली जी मी परिस्थिती पाहतो आहे की कार्यकर्त्यांची आज लढण्याची मानसिकताच नाही आहे. जर कार्यकर्त्यांची लढण्याची मानसिकता नसेल तर आपण निश्चित कोणत्या पद्धतीने ह्या जिल्ह्यातील प्रश्न सोडवणार आहोत. आणि म्हणून जर हे प्रश्न सोडवायचे असतील तर आज कार्यकर्त्यांची आज या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जर लढण्याची मानसिकता नसेल तर आपण आज कुठेतरी सत्तेच्या प्रवाहात जाऊन हे प्रश्न एखाद्या सत्तेच्या प्रवाहात जाऊन आपण सोडवले पाहिजे. म्हणून मी हा भविष्यामध्ये निर्णय कार्यकर्त्यांशी बोलून घेणार आहे.
शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी म्हटलं होतं, सतीश सावंत काही दिवसात आपल्या शेजारी बसले दिसतील. नेमकं तुम्ही शिवसेनेत प्रवेश करणार की भाजपमध्ये?
मी आज काहीच सांगू शकत नाही. मी आज म्हणजे आता रात्री उद्या सकाळपर्यंत कार्यकर्त्यांशी निर्णय घेईन आणि उद्या मी तुम्हाला उद्यापर्यंत सांगेन ना निश्चित. शेवटी कोणाच्या शेजारी तरी निश्चित बसणार एवढं निश्चित आहे.
साहेब, तुम्ही 3 टर्म झडपी सदस्य होता, त्यानंतर झडपी अध्यक्ष पण होता, 4 टर्म.
चार तर
आणि आता ह्या सध्याच्या आजच्या कालच्या ह्याच्यामध्ये तुम्ही झडपीसाठी नाही आहात. आता जो निर्णय घेता त्या माध्यमातून भविष्यात तुम्ही जिल्हा बँकेवर दिसाल का?
नाही, मी आज कोणत्याही, मी आजच पहिलं सांगतो, मी कोणत्याही मला पद मिळावं माझी वैयक्तिक हे नाही आहे. एखादा प्रश्न कुठेही घेऊन गेल्यानंतर आज आम्ही पाहतोय की मध्यंतरी फळपीक विम्यासाठी 4-4 वेळा संघर्ष करावा लागला. सत्तेच्या प्रवाहात असतो तर 4 वेळा संघर्ष करावा लागणार नाही. एका संघर्षामध्ये सुद्धा हे प्रश्न सुटतील आहे. आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा मी 4 वेळा त्याचा अनुभव आहे, त्या अनुभवाचा उपयोग लोकांना होईल. आणि मी कुठेही ह्या ठिकाणी जे आहे कुठच्याही कार्यकर्त्यांना उद्या ह्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांना कोणताही त्रास होऊ नये किंवा काय होऊ नये. आज कार्यकर्ते जर लढायला तयार नसतील तर आम्ही कोणासाठी काम करायचं? आणि म्हणून त्यासाठी आपण आज लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी काम करायला पाहिजे. त्यासाठी मी हा राजीनाम्याचा निर्णय घेतलेला आहे.
कार्यकर्ते कुठे आग्रही असतील वाटतं तुम्हाला?
नाही, रात्री बोलल्यानंतर सांगेन ना मी, अजून मिटिंगच घेतली नाही ना कार्यकर्त्यांची.
शिवसेनेमध्ये, ठाकरे शिवसेनेमध्ये दोन गट आहेत असं बोललं जात आहे. विनायक राऊत आणि वैभव नाईक यांच्यातील गटबाजीचा हा परिणाम आहे का?
नाही ना, माझ्याशी मी काम करत असते, मला वाटतं दोघांची गटबाजी कधी मला निदर्शनात आली नाही. दोघांनी मला चांगली वागणूक दिली, त्याच्यामुळे माझ्यासमोर कधी त्यांची गटबाजी आली नाही. आणि मी कधी गटबाजीमध्ये मी आधी सामील नाही. मला गटबाजी आवडत नाही आणि गटबाजीला मी कधी थारा देत नाही. आणि कुठे जाईन तिथे आधी माझा काही गटबाजीशी संबंध नाही.
साहेब, आता तुम्ही सांगताना सांगितलं की तुम्ही काय ठेकेदार नाही किंवा हे नाही, तुम्ही शेती क्षेत्रातील काम करता, तर भविष्यात जिल्हा बँकेच्या स्वीकृत सदस्यपदी किंवा जर जिल्हा परिषदला स्वीकृत सदस्यपदाचा नियम लागू झाला तर त्यापदी तुम्ही काम संधी मिळाली तर काम करण्यासाठी इच्छुक असणार का?
नाही, मी काय जिल्हा परिषदेला काय कारण मला जर जिल्हा परिषद लढवायची असती तर मी निश्चित फॉर्म भरला असता ना. 4 वेळा जिल्हा परिषद लढवल्यानंतर, विधानसभेची आमदारकी लढवल्यानंतर मी जिल्हा परिषदेचा विषय सध्या डोक्यातून काढलेला आहे. पण निश्चित सांगेन की भविष्यात मी सहकार क्षेत्रामध्ये आवर्जून कार्यक्षममध्ये मात्र काम करण्याचा निर्णय घेतलेला. वेगवेगळ्या सहकारी संस्था, आज मी अगदी सांगेन की ह्या जिल्ह्यामध्ये जिल्हा दूध संघ आहे, पण तालुका दूध संघ सुद्धा नाही आहे. माझ्याजवळ आजही तालुका संघ अगदी शेवटच्या म्हणजे 2022मध्ये मी तालुका संघाचं सबमिशन केलेलं होतं आणि सत्ता गेली. सत्ता गेल्यानंतर तालुका संघ रजिस्ट्रेशन होऊ शकला नाही. आज मला वाटतं पुन्हा हे जर रजिस्ट्रेशन घेतलं तर तालुका संघ सुद्धा या जिल्ह्या तालुक्यामध्ये होईल. अशा काही सहकारी संस्था शासनाच्या ह्याने होऊ शकते, तशा पद्धतीने काम करता येईल आपल्याला.
साहेब, सहकार क्षेत्रामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून आणखी सक्रियपणे काम करता येऊ शकतं. जिल्हा बँकेत तज्ज्ञ संचालक म्हणून आपण जाण्यास इच्छुक आहात का?
नाही नाही नाही, इच्छुकीचं काय एक लक्षात घ्या, आज इच्छुक आहे मी बऱ्याच ठिकाणी राज्यावर पण इच्छुकसाठी आहे. आता जिथे जाईन त्यांनी संधी दिली तर कोण इच्छुक असणार नाही, जिथे संधी देतील तिथे जाऊ ना आपण. पण मी इच्छुक असणं किंवा नसणं ह्याच्याशी माझ्या कामाचा संबंध नाही. माझा जो अभ्यास आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी त्याचा उपयोग होईल. मी कुठे संचालक असणं नसणं याचं काही हे नाही आहे. मला वाटतं जिथे जाईल अभ्यासपूर्ण जर प्रश्न मांडले तर मला वाटतं हे प्रश्न मी संचालक असो नसो प्रश्न सोडून घेईन मी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुती म्हणून काम करत असताना महायुतीचे जे दोन प्रमुख घटक पक्ष आहेत, शिवसेना आणि भाजप, या दोघांचंही जे नेतृत्व म्हणून नारायण राणे यांच्याकडे बघितलं जातं आणि नारायण राणेंचे तुमचे यापूर्वी संबंध अतिशय चांगले जवळचे होते. मग त्यावेळी या तुमच्या एकूणच आजच्या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर भविष्यात राणेसाहेबांशी काही संपर्क झाला किंवा केला तर त्यांच्या शब्दाला तुम्ही मान देणार का?
कोणाशी कोणी संपर्क करेल, जो कोण पहिला संपर्क करेल त्याच्या शब्दाला मान निश्चित देणार.
आपली चर्चा झाली आहे का कोणाशी?
ना अद्यापर्यंत कोणाशी चर्चा झालेली नाही.
कारण आपला राजकीय इतिहास पाहता यापूर्वी देखील एका माजी आमदारांना आपल्या पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर अनेक ठिकाणी दारं ठोठावी लागली, मात्र त्यांची कुठेही वर्णी लागली नाही. त्यांनी शेवटी उबाठामध्ये म्हणजे आपल्यासोबत देखील खुर्चीला खुर्ची लावली होती. मात्र आपण म्हणता की चर्चाच झाली नाही.
नाही, मला काही दरवाजा ठोठावा लागणार नाही. कोणी या ठिकाणी म्हणजे चर्चा केल्यानंतर कोणी हे केल्यानंतर निश्चित साथ मिळेल. मला वाटतं काय दारं ठोठवण्याची काही वेळ येणार नाही आहे. काय त्या पद्धतीने मला काय वेळ येणार नाही अशी माझी निश्चित खात्री.
साहेब, तुमच्या या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवर गेले काही दिवस एक तुमच्या पक्षप्रवेशासंदर्भात जिल्ह्याच्या राजकारणात चर्चा सुरू आहेत आणि त्या चर्चेच्याच अनुषंगाने भाजपमधला एक गट तुमच्या पक्षप्रवेशाला विरोध करत होता अशी पण चर्चा आहे, तर त्या संदर्भात आपल्यापर्यंत काय?
नाही, माझ्या समोर का अशा विरोधाचे आले नाही. आणि विरोधा मला म्हणजे काही ठिकाणी पक्षात असतेवेळी सुद्धा त्या ठिकाणी काही जणांचे विरोध होते, नसतेवेळी सुद्धा असतात. अशा विरोधाची मी काय दखल घेत नाही आहे. पुढच्या नेतृत्वाचा विरोध असता कामा नये.
साहेब, चर्चा आता आपण म्हटलं की नेतृत्वाचा विरोध असता कामा नये. चर्चा अशी आहे की उद्या मुख्यमंत्री फडणवीस कणकवलीमध्ये आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपला पक्षप्रवेश भाजपामध्ये होईल अशी चर्चा आहे.
नाही, शक्यता आहे. जर तरला काय उत्तर देणार मी? शक्यता मी मगाशीच सांगितलो, कार्यकर्त्यांशी आज रात्री चर्चा करेन आणि उद्या दुपारपर्यंत माझा निर्णय सांगेन. अद्यापर्यंत माझी कोणाशी चर्चा झाली
साहेब, कार्यकर्त्यांची काही दिवसांपूर्वी तुमच्या घरात, ह्याच घराजवळ एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पण कार्यकर्त्यांशी तुम्ही चर्चा केली होती अशी एक माहिती समोर येते किंवा समज.
नाही. माझ्या घरात तर इथे काही चर्चा झाली नाही. आता तुम्हाला कुठून माहिती मिळाली मला माहिती नाही.
साहेब, आता उद्या सीएम येत आहेत आणि आज तुम्ही दिला राजीनामा, हा निव्वळ योगायोग समजायचा कसं काय?
नाही, मी योगा कदाचित योगायोग असेल. मी एकच आज देण्याचं कारण असं की माझ्यामुळे असं व्हायला नको, मी ज्या पक्षात काम करतो की मी राजीनामा दिल्यामुळे अमुकाने फॉर्म मागे घेतले, तमुकाने घेतले, म्हणून मी हा निर्णय आज 3 वाजता नंतर घेतला. मी समजा याच्यामध्ये माझ्यावर दोष कशाला, म्हणजे काही गोष्टी ज्या काही पक्ष संघटनेत असतील त्यांनी त्या त्या पद्धतीने काही जणांनी फॉर्म मागे घेतले, काय म्हणले, त्याला माझं कारण होऊ नये म्हणून मी आजच्या तारीख नंतर माझा 27 नंतर मी निर्णय घेतला.
कणकवली विधानसभा प्रमुख हे पद तुम्हाला पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलं होतं, तर त्यांच्याशी या संदर्भात काही राजीनाम्यासंदर्भात बोलणं झालं होतं का?
नाही पाठवलं मी माझा राजीनामा पक्षाकडे पाठवला, अधिकृत पाठवला, सचिवांकडे पाठवून दिला आजच दुपारी.
उद्या दुपारपर्यंत हा निर्णय होईल का आपल्या?
होईल उद्या दुपारपर्यंत होईल.
तो घ्यावा लागेल ना उद्या प्रवेशाचा
ना घ्यावा लागेल असं नाही, उद्याही घेऊ परवाही घेऊ, पण होईल, निर्णय होईल.
<laughs> योगायोग म्हणाले ते.
नाही, पण ती योगायोग आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे मंगेश सावंत यांनी जी माघार घेतली त्यामागचं नेमकं कारण?
ते सांगितलं ना मी तुम्हाला कारण. मंगेश चव्हाण मी सांगितलं, मी आता अशी जी काय ही हे होते, जे लोक स्वतःहून कार्यकर्त्यांची जर लढण्याची तयारी नसेल तर आम्ही कोणासाठी काम करायचं? काम करायला जर त्या ठिकाणी संधी राहत नसेल कार्यकर्त्यांसाठी तर आम्ही कोणासाठी काम करायचं? म्हणून मी त्यालाही सांगितलं, मी माझ्या विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहे. आणि मग
साहेब, तुम्ही मंगेश सावंत यांना सांगितलं राजीनामा, त्यांनी पण सांगितलं मी माघार घेतो. असं किती किती जणांना तुम्ही सांगितलं असं काय?
नाही, मी आज पहिला मी माझी जिथे जन्मभूमी कर्मभूमी तिथे पहिलं सांगितलं, बाकी आता मी अधिकृत या प्रेसद्वारे आता मी सांगतोय सगळ्यांना. आणि आता काय मागे घ्यायचा कालावधी संपलाय, त्याच्यामुळे काय आता कोण मागे घेतील असं मला वाटत नाही.
घेणार. अगोदर सांगितलं त्यांनी घेतले.
काय
साहेब, आपण विरोधात होता, विरोधात आहात, आजपर्यंत होता, मात्र जे महाराष्ट्रभर देशभर गाजलेलं प्रकरण संतोष परब हल्ला प्रकरण, यामधील आपले खंदे कार्यकर्ते संतोष परब जे आहेत ते देखील या संध्याकाळच्या चर्चेला येतील का? म्हणजे आपण चर्चा केली आहे का त्या संदर्भात? कारण सत्तेत असलेले
नाही येतील म्हणजे मी त्यांना निमंत्रण देणार ना, निश्चित देणार ना. आल्यानंतर येतात की नाही बघू, नाही आले तर समजवते ना, येतील माझ्याशी, येतील, निश्चित येतील असं खात्री आहे माझी. आणि आजपर्यंत माझ्यासोबत आहे, पण मी चर्चा केल्यानंतर नाही आले तर चर्चा पुन्हा करेन, घरी जाईन त्यांच्या, समजावेन त्यांना.
तुमच्या पक्षप्रवेशाने भविष्यात जो कुठल्या पक्षात प्रवेश कराल सत्ताधारी पक्षात, त्याच्यातून काही निष्ठावंतांची, जुन्या कार्यकर्त्यांची मनं दुखावली जाण्याची शक्यता असल्याची चर्चा आहे, तर त्या संदर्भात आपली भूमिका काय?
नाही, मन काही कार्यकर्ते प्रत्येक पक्षात ठरलेले असतात, काय चांगलं करा वाईट करा, त्यांची मनं सारखी दुखवत असतात, त्याला काय माझा विलाज नाही त्याच्यावर, तो त्यांचा मूळ स्वभावच आहे.
साहेब, उद्या जर येत्या 2 दिवसात तुमचं पक्षांतर झालं तर कणकवली विधानसभा मतदारसंघातील किती कार्यकर्ते आपल्या समवेत असतील, किती पदाधिकारी असतील?
गावागावातले कार्यकर्ते विधानसभेच्या ह्याच्यातले तुम्हाला दिसतील, येतील, जिल्ह्यातले येतील, जिथे विधानसभेच्या कशा जिल्ह्यातले येतील बरेच जण, म्हणजे आता ही अधिकृत भूमिका आल्यानंतर येतील ना.
कणकवली विधानसभेची निवडणूक तुम्ही पालकमंत्री नितेश राणेंच्या विरोधात लढवलेली, त्यानंतरच्या निवडणुकीत संदेश पारकर हे ठाकरे सेनेचे उमेदवार होते. भविष्यात कणकवली विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक असणार का?
नाही नाही, विषयच नाही. कणकवली विधानसभे इच्छुक असतो तो कालची 24ची लढवली असते ना. तो प्रश्न आता संपलेलाच आहे. विधानसभा विषयच संपलेला आहे.
विधानसभा म्हणजे आमचे आपले आमदार बनण्याची इच्छा नाही झाली की फक्त विधानसभा कणकवली नको,
नाही ना, आमदार बनण्याची म्हणजे त्याच्यासाठी काय विधानसभा लढायला पाहिजे असं काय नाही.
कणकवली विधानसभा फक्त नको.
हा, कणकवली विधानसभा जिल्ह्यातच कशाला पाहिजे? काय विधानसभा कुठेही जाता येतं ना काम केल्यानंतर.
विधान परिषदेवर.
मतदारसंघाची फेररचना झाली.
मतदारसंघ फेरत ना कशाला, पदवीधर बरेच गोष्टी आहेत जायचं असेल तर. पण आज आधी जो घेतोय माझा काय मिळावं म्हणून पहिलंच सांगितलं, मला काय मिळावं म्हणून माझा राजीनामा नाही आहे ना. माझ्यावर जे होते, जे लोक माझ्याजवळ येतात त्यांना नाराज करणं हे मला परवडणारं नाही. ज्यांनी माझ्यावर एवढे वर्ष विश्वास टाकला, कधी ते त्यांना काम झालं नाही असं त्यांना वाटलं नाही, ती कामं व्हायची असतील तर मला कुठेतरी सत्तेच्या प्रवाहात जावं लागेल. मला काय त्याच्यासाठी कुठच्या पदाची गरज नाही आहे.
तर मंगेश सावंत यांना सांगितलं, त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. असं तुम्ही संदेश पारकर जिल्हा प्रमुख यांच्याशी चर्चा करा, त्यांचं म्हणणं काय होतं?
नाही, संदेश पारकरांना आजच सांगितलंय ना, त्यांचं परिवर्तन व्हायला थोडा वेळ लागेल, पण होईल परिवर्तन. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.